नोकरी करणारी सून अग आई आटोपलं का तुझ चल लवकर उशीर होत आहे आपल्याला सूरज नुकताच अंघोळ करून बाहेर आला होता आणि मालुताई आपली सकाळची पूजा करत होत्या आज सूरज साठी मालुताई आणि श्याम काका मुलगी बघायला जाणार होते पण सकाळपासून मालुताई थोडा निराशच दिसत होत्या कारण त्यांना आजची मुलगी राधा पसंद नव्हती राधा दिसायला खूप सुंदर सोज्वळ संस्कारी आणि उच्च शिक्षित होती राधाने इंग्रजी विषयामध्ये एम ए आणि त्यानंतर बी एड केलं होतं ती एका नामांकित कॉलेजमध्ये इंग्रजी विषयाची प्राध्यापिका होती खरतर तर राधाला बघताच कुणी पसंत करेल अशी ती होतीच पण मालुताईंना सुनेचे नोकरी करणं मुळीच पसंत नव्हतं त्यामुळे त्या ह्या त्या स्थळाच्या सुरुवातीपासूनच विरोधात होत्या आणि सूरजला ह्या उलट शिकलेली बायको हवी होती आणि श्याम काकांना देखील असंच वाटायचं की मुलगी स्वतःच्या पायावर उभी असेल तर सूरजलाही हातभर लागेल त्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी आई वडील दोघेही जर नोकरी करत असतील तर त्यात काहीच हरकत नाही कसे बसे श्याम काकांनी आणि सूरजने मालुताईना समजावून सांगितलं शेवटी मुलाच्या हट्टापायी

मग मला कधी आराम मिळणार एवढं सगळं करूनही तिचे चोचले वेगळेच ते कोण पुरवणार हा सगळा विचार करा तुम्ही दोघे आणि मग ठरवा आज मुलगी बघायला जायचं की नाही सूरज आई तू कशाला आतापासून एवढा विचार करतेस अजून लग्न तर ठरू दे आणि राधाचा बायोडेटा खूप चांगला आहे घर अंदाज वाटते ती श्याम काका अग मालू एवढा विचार नको करू आणि कुणाच ठाऊक तू उद्या एक गृहिणी सून म्हणून आणलीस तर ती तुझे चोचले तुझी कायमची सुटका सगळे पुरवेल आणि आणि स्वयंपाक होईल ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आधी मुलगी तर बघून येऊया मालुताई शेवटी कशा बशा तयार झाल्या राधाच्या घरी गेल्यावर राधा सगळ्यांना पसंत पडली आणि दोन महिन्यातच सूरज आणि राधाच्या लग्नाचा बार उडाला लग्नाचे सगळे सोपस्कार आटोपले होते राधा आणि सूरजने लग्नासाठी तीन आठवड्यांची सुट्टी घेतली होती ती ही आता संपली होती आज लग्नानंतर राधा पहिल्यांदा कॉलेजवर जॉईन होणार होती रोजची राधाची नऊ ते पाच ड्युटी असायची त्यामुळे ती लग्नाआधी आठ वाजताच घर सोडायची सासर तर तिचं कॉलेज पासून अजून दूर होत त्यामुळे तिला साडे लाच निघावं लागणार होत मालुताई सकाळी रोज सहा वाजता उठायच्या त्यावेळी तर राधा उठलेली नसायची आजही मालुताई रोजच्या नियमानुसार सहा वाजता उठल्या मालुताई स्वतःशीच बडबडत चला मॅडम आज कॉलेजला जाणार अजून तर उठल्या नसतील मलाच तिला चहा आणि डबा करून द्यावा लागेल आज करेन मी पण तिला मी स्पष्टच सांगेन की आज करून दिला आहे उद्यापासून नाही करून देणार मालुताई फ्रेश होऊन स्वयंपाकघरात आल्या तर तिथे राधाला बघून चकितच झाल्या राधा आंघोळ वगैरे करून स्वयंपाकघरात सगळ्यांसाठी सकाळचा नाश्ता आणि जेवण बनवत होती राधा आई आला का तुम्ही चहा घेणार ना तुमचा पण चहा ठेवला आहे मी आपण सोबतच पिऊया आणि हो नाश्त्यासाठी मी पोहे भिजवले आहेत पप्पा आणि हे उठताच पोहे बनवते माझ्या आणि ह्यांच्या डब्यासाठी मी मेथीची भाजी बनवली आहे तुमच्यासाठी बटाट्याची भाजी टाकली आहे आणि भात वरण बनवलं आहे चपात्या आताच बनू का तुम्ही नंतर गरम गरम बनवतात मालुताई हे सगळं बघून आश्चर्यचकित झाल्या होत्या मालुताई अगं तू कधी उठलीस मी हे सगळं कधी केलं राधा पाच वाजताच उठली मी आज आणि मला सवयच आहे लवकर उठण्याची आईच्या घरी रोज आम्ही पाच वाजता उठून काकड आरतीला जायचो तिकडे चहा पण झाला होता आणि मग काय सकाळी सकाळी सुरकन चहाचा आस्वाद घेता घेता मालुताई आणि राधाच्या मस्त गप्पा रंगल्या होत्या राधाचं रोजचं रुटीन ठरलेलं होतं रोज सकाळी ती नित्य नियमाने पाच वाजताच उठत आणि सगळं काम उरकून कॉलेजला निघत कॉलेजवरून आल्यानंतर देखील मालुताईनं स्वयंपाकात हातभर लावत सकाळी कामं ती अगदी न सांगता नित्य नियमाने करत अगदी सगळ्या सणावराला समारंभाला देखील मग ते गौरी गणपती असो की दिवाळी असो की अजून काही राधा सगळ्या कामात पुढाकार घेत असे त्यामुळे बरंचसं काम हलक झालं होत आणि त्यांना देखील आता स्वतःसाठी वेळ मिळू लागला होता लग्नानंतर काही महिन्यातच राधानी घट्ट नातं निर्माण झालं होत कुठे समारंभाला दोघी गेल्या की सगळं त्यांना बोलत की राधा तुमची मुलगीच वाटते ऐकून मालुताईंना सुनेबद्दल अभिमान वाटायचा आणि त्या मनातल्या मनात बोलत नोकरी करणारी सून नको तर हवीच व आज मुली देखील मुलांच्या बरोबरीने स्वतःच्या पायावर उभ्या आहेत मुली कुठल्याही क्षेत्रात कमी नाही पण तरी देखील बहुतेक ठिकाणी अभियांत्रिक असो व उच्च शिक्षित बहुतेक वेळा मुलाकडचे मुलाच्या शिक्षणाचा खर्च हुंड्याच्या माध्यमातून मुलीकडच्याकडून उघडतात पण मुलीच्या शिक्षणाच्या खर्चाचं काय आज मुली नोकरी करून देखील सुद्धा घराची मुलांची उत्तम आपल्या जबाबदारी जबाबदारी सांभाळतात बऱ्याच लोकांचा भ्रम असतो की नोकरी करणारी मुलगी स्वयंपाक घरात पाहुलही ठेवणार नाही पण मी अशी बरीच उदाहरण पाहिली आहेत की जिथे मुली पाककलेतही कौशल्यवान आहेत तेव्हा चूल आणि मूल ही संकल्पना सोडून द्या आणि मुलींनाही स्वतःच्या पायावर उभे राहण्याची प्रेरणा द्या तर मित्रांनो जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्टी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा